संतांची अभंगवाणी जिचा कधी भंग होत नाही, जिचा कधी नाश होत नाही, असे संतांची अभंगवाणी ऐकून त्या अभंगवाणीचं जर आपल्या जीवनामध्ये पालन केलं तर आपल्या 42 कुळाचा म्हणजे 21 आईच्या आणि 21 वडिलांच्या अशा 42 कुळांचा उद्धार होतो. संतांची अभंगवाणी केवळ आपल्या वाचेनं उच्चारली तर आपली वाणी पवित्र होते. म्हणून आपल्या वाणीला पवित्र करण्यासाठी प्रत्येकानंच अभंगवाणीचं उच्चारण केलं पाहिजे आणि प्रत्येकालाच अभंगवाणीचं उच्चारण करता यावं आणि प्रत्येकाची वाणी पवित्र व्हावी या उद्देशानं अगदी साध्या सोप्या चालीमध्ये अगोदर आम्ही अभंग म्हणतो, नंतर प्रत्येकानंच अभंगाचं उच्चारण करायचं आहे. बैसोनी निश्चळ करे त्याचे ध्यान,
बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान,
बैसोनी निश्चळ करे त्याचे ध्यान,
बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान,
देईल तो अन्न वस्त्र दाता,
देईल तो अन्न वस्त्र दाता, देईल तो अन्न वस्त्र दाता.
काय अम्मा करणे अधिक साचोनी,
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 देव झाला ऋणी पुरविता,
देव झाला ऋणी पुरविता, देव झाला ऋणी पुरविता.
दयाळ मायाळ जाणे कळवळा,
दयाळ मायाळ जाणे कळवळा,
दयाळ मायाळ जाणे कळवळा,
दयाळ मायाळ जाणे कळवळा.
शरणागता लळा राखो जाणे.
शरणागत राखो जाणे, शरणागत राखो जाणे.
न लागे सांगणे मागणे तयासी.
न लागे सांगणे मागणे तयासी,
न लागे मागणे सांगणे तयासी.
न लागे मागणे सांगणे तयासी.
जाणे इच्छा तैसी पूर्वी त्यांची.
जाणे इच्छा तैसी पूर्वी त्यांची, जाणे इच्छा तैसी पूर्वी त्यांची.
तुका म्हणेले अलंकार अंगी.
तुका म्हणे अलंकार अंगी,
तुका म्हणेले अलंकार अंगी.
तुका म्हणे अलंकार अंगी.
विठ्ठल हा जगी तोची होसी.
विठ्ठल हा जगी तोसी होसी, विठ्ठल हा जगी तोसी होसी.
बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान. देईल तो अन्न वस्त्र दाता. काय आम्हा करणे अधिक साचुनी. देव झाला ऋणी पुरविता. दयाळ मायाळ जाणे कळवळा. शरणागता लळा राखो जाणे. न लागे मागणे सांगणे तयासी. जाणे इच्छा तैसी पूर्वी त्यांची. तुका म्हणे लेई अलंकार अंगी. विठ्ठल हा जगी तुची होसी.
या पावन पवित्र भूमीमध्ये रिद्धी सिद्धी बुद्धीचे दाता, सुख करता, दुःख हरता, अमंगल हरता आणि मंगल करता गणेश भगवंताचं मंदिर बांधण्यात आलं. त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि यावर्षी वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रमाचं म्हणजे प्रसादाचं प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. जे मंदिर बांधतात त्यांना माहित आहे की मंदिर बांधणं किती अवघड असतं. अनेक समस्या निर्माण होतात. सर्वात पहिलं समजा निर्णय झाला की आपल्याला एक मंदिर बांधायचंय, तर प्रश्न हा निर्माण होतो. अनेक लोक आपापलं मत मांडतात की कोणतं मंदिर बांधायचं म्हणजे कोणत्या देवाचं बांधायचं. लवकर निर्णय होत नाही. एका ठिकाणी लोकांनी पैसे जमवले, सर्व काही झाले, नंतर मीटिंग बसली की अरे मंदिराचे पैसे तर झाले सर्व तयार, पण मंदिर कोणतं बांधायचं, बस याच्यातून वादवाद सुरू झाला. कोणी म्हणे गणेश भगवंताचं बांधा, कोणी म्हणे शिवाचं बांधा, कोणी म्हणे शिवाचं बांधलं तर पांडुरंगाची येणार नाही भक्त, तर पांडुरंगाचं बांधलं ते म्हणे शिवाचे भक्त येणार नाही. तसं तर शिव विष्णू दोघे एकच अवतार, वेदांनी निर्धाराचे केला, केली जैसी भक्ती शैव का वैष्णव पाहता तो देव नाही तुझा. असे ज्ञानी सर्वच गावामध्ये असतात असं नाही. बस एकानं एक मंदिर बांधायचं म्हटलं की दुसरा त्याला विरोध करायचा. ते म्हणायचे मग आपण हे मंदिर बांधलं तर मग ते येणार नाही. म्हणे मग असं करा, मंदिराचा त्या विषय सोडून मस्जिद बांधा.
आपण मस्जिद बांधले तर हिंदू येणार नाही ना, मुस्लिम येतील. मग त्याच्यापैकी एक शहाणं निघालं, ते म्हणे असं करा, एक हॉटेल काढा, मग त्याच्यामध्ये सर्वच येतील. बर, ते म्हणे हॉटेल बांधायचे, मग कोणती बांधायची? नॉन व्हेज बांधायची, ते खाणारे पिणारे बांधायचे. ते म्हणे मग सर्वच आले पाहिजे, तर सर्वच तिथं व्यवस्था झाली पाहिजे. तशी हॉटेल बांधली, जी मारामारी सुरू झाली, नंतर पश्चाताप झाला की नसते मिटिंग बसली, नसते घेतलं तर बरं झालं असतं. सांगायचं तात्पर्य की मता मताचा गलबलन कोणी माने ना कुणाला, अशी अवस्था होते. म्हणजे मंदिर कोणत्या देवाचं बांधायचं हा निर्णय होत नाही. समजा इथून तिथून झाला समजा, तर मग कोणत्या देवाचं, मग तो समजा तोही निर्णय झाला. मग दगडाचं बांधायचं की सिमेंटचं बांधायचं, त्याचा लवकर निर्णय होत नाही. झाला तर मग कोणत्या मिस्त्रीला ते बांधायचं द्यायचं, आणि ते सर्व झालं तर मग वर्गणी कोणी जमा करायची आणि केलेली वर्गणी कोणाकडे जमा ठेवायची, हा मोठा प्रश्न. तो म्हणतो त्याला दिली की तो खाऊन घेईल, त्याला म्हणतो त्याच्याजवळ ठेवले तो खाऊन घेईल. अनंत प्रश्न. सांगायचं तात्पर्य की असे अनंत प्रश्न आता अनंतामध्ये विलीन होऊन गेलेले आहेत. आता ते कोणतेच प्रश्न आपल्या समोर नाहीये. मंदिर तयार आहे, भगवंताची प्राणप्रतिष्ठा देखील झालेली आहे. आता काय करायचं? आता एकच करायचं. काय करायचं? बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान,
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 देईल तो अन्न वस्त्रदाता,
देईल तो अन्न वस्त्रदाता, देईल तो अन्न वस्त्रदाता,
आता एकच काम करायचं, बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान. आपण म्हणाल त्याचं जर ध्यान केलं तर मग काय होईल? देल तो अन्न वस्त्र दाता, अन्न दिन वस्त्र दिन. अन्न वस्त्र दिन असं नाही. अन्न वस्त्र का सांगितलं? राज्य देणार नाही का? बंगला देणार नाही का? गाडी देणार नाही का? अन्न वस्त्र समजा गाडी नसली तरी चालतं, बंगला नसला तरी चालतो, राज्य नसलं तरी चालतं, पण अन्न आणि वस्त्र आवश्यक आहे. काही ना घर नाही तरी झोपडीमध्ये किंवा उघड्यावर ते राहतात, पण बिना अन्नाचं कोणी राहत नाही, बिना वस्त्राचं कोणी राहत नाही. म्हणजे आवश्यक आहे अन्न, आवश्यक आहे वस्त्र, आवश्यक लज्जा रक्षणासाठी. म्हणजे जेवढं आवश्यक ज्याला जे असेल ते सर्व दिन, परंतु त्याच्यासाठी आपण काय कराय की बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान. त्याचे म्हणजे कुणाचे? हे लक्षपूर्वक ऐकून घ्या, नाहीतर म्हणा मेल्याचं पुष्कळ ध्यान केलं आणि त्यानं काहीच नाही दिलं, कारण भलत्याचं ध्यान. कुणाचं ध्यान करा? बैसोनी निश्चळ करी त्याचे ध्यान. त्याचे म्हणजे कुणाचे? पाहू जाता एक देव, त्यांनी निर्मिले सर्व, अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्व सांभाळतो. त्याचं ध्यान करा.